ओबीसींनी ताकद दाखवून दिली. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचे विधानसभा निवडणुकीच्या निकालाबाबतचे मत. विधानसभा निवडणुकीचा निकाल मनोज जरांगे पाटील यांना चपराक आहे. यंदाच्या निवडणुकांना जातीय स्वरूप देण्याचा प्रयत्न झाला होता, परंतु ओबीसी समाजाने आपली ताकद दाखवून दिली आहे. आता तरी जरांगे पाटील यांनी बोध घेऊन समुपचाराची भूमिका घ्यावी असे आवाहन ओबीसी आंदोलनाचे नेते लक्ष्मण हाके यांनी केले आहे. राज्यात आता महायुतीचे सरकार आल्यामुळे ओबीसी समाजाचे प्रश्न आता वेगाने सुटतील अशी अपेक्षा देखील त्यांनी व्यक्त केली आहे. आपल्या राज्यात अठरा पगड जाती आहेत, त्यात ओबीसी समाजाचा देखील समावेश आहे. या समाजात निकाल फिरवण्याची क्षमता आहे आणि ते दिसून देखील आले आहे. हे वास्तव जरांगे पाटील यांनी लक्षात घ्यायला हवे. जरांगे पाटील यांनी आरक्षणाबाबत सतत बदलती भूमिका घेतली, त्यामुळे मराठा समाजात मतभेद निर्माण होऊन गोंधळ निर्माण झाला. याचसोबत राज्यात महायुतीचे सरकार स्थापन व्हावे यामध्ये ओबीसी समाजाचा मोलाचा वाटा आहे. या समाजात जागरूकता निर्माण होण्यासाठी मी राज्यभर दौरे केले, त्याचा उपयोग महायुतीला झाला. मला विधान परिषदेवर जाण्यात स्वारस्य नाही, मला महसूल किंवा शिक्षण मंत्री पद द्यावे अशी मागणी देखील लक्ष्मण हाके यांनी केली. यावर आपली प्रतिक्रिया काय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.